नमस्कार मित्रांनो मित्रांनो व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत ठरलं तर मग मालिकेमधील अस्मिताविषयी. मित्रांनो, अस्मिताच्या खऱ्या आयुष्याबद्दल आज मी तुम्हाला खूप माहिती देणार आहे. जर मित्रांनो तुम्हाला अस्मिता आवडत असेल किंवा ठरलं तर मग मालिका आवडत असेल, व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. तुम्हाला अस्मिताची अशी काही माहिती मिळू शकते जी तुम्हाला आजपर्यंत कुठेही मिळाली नसेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, अस्मिताचं जे खरं नाव आहे ते मोनिका आहे आणि सरनेम जे आहे ते धबाडे असं आहे. मित्रांनो, अस्मिता जी आहे ती मूळ मुंबईची आहे आणि मुंबईमध्येच तिचा जन्म झालेला आहे. तिची बर्थ डेट आहे नऊ सप्टेंबर एकोणीसशे पंच्याण्णव. तर मित्रांनो, तिचं सध्याचं जे वय आहे ते आता तीस असं सुरू आहे. तर मोनिकाला जे आहे लहानपणापासूनच अभिनय क्षेत्राची आवड होती मित्रांनो, आणि तिने ठरवलं आपण जे आहे ते मालिकांमध्येच पुढे काम करायचं किंवा मूव्हीजमध्ये काम करायचं. मित्रांनो, ती हिंदी मूव्हीमध्ये देखील काम करत असते, छोटे मोठे रोल तिला तिकडेही मिळत असतात. तर याच गोष्टीमुळे मोनिका आज जे आहे ते तिच्या चांगल्या छंदाच्या जीवावरती मोठी होत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मोनिकाबद्दलची माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. येणाऱ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.